মাঝে কুটুবাস বান্ধবানো ভগিদিন মাতা নী अरे तुम्हाला भूक नाही का लागली ताण भूक हरपून आता सगळेजण भाजपाला तडीपार करण्याच्या निश्चयाने मैदानात उतरलेत कालची सभा पाहिली का आज माझ्यावरती टीका झाली कारण मी माझ्या भाषणाची सुरुवात जसं आता तुम्ही माझे कुटुंबीय आहात मी काय सुरुवात केली कुटुंबातील माझ्या बांधवानो भगिनीनो मातानो जाहीर सभा असते तेव्हा जे शिवसेना प्रमुखाने एक पायंडा घालून दिलेला आहे की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनीनो आणि मातानो आणि आता देशाला वाचवायचं आहे लोकशाही वाचवायची आहे म्हणून मी काल माझ्या भाषणाची सुरुवात केली ती जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त देशप्रेमी बांधवानो भगिनीनं आणि माता आता हे बोलल्याबरोबर भाजपचे खुळखुळे खुड़ वाजायला लागले काही जणांच्या मानगुट्टीवरती जे भूत बसलेले आहे असे मोदी भक्त बोमलायला लागले की उद्धव ठाकरेंची भाषा बदलली मला त्या मोदी भक्तांना विचारायचं की तुम्ही देशभक्त नाही आहात का आम्ही देशभक्त आहोत आहोत ना रे आम्ही सगळे देशभक्त आहोत अगदी इथे सुद्धा काही मुस्लिम बांधव आले असतील प्रत्येक सभेत येतात तेही देशभक्तच आहेत पण ज्या भाजपच्या खुळखुळ्यांनी खुड़ माझ्यावरती टीका केली त्यांना मी विचारतोय की तुमचं हिंदुत्व म्हणजे काय तुमच्या मोदी मोदी भक्त तुम्ही आहात की देशभक्त आहात आम्ही देशभक्त आहोत आम्ही मोदी भक्त नाही हे आम्ही उघडपणाने सांगतो आणि त्याच्यात मला काय लाज वाटण्याचं कारण नाही लाज त्यांना वाटली पाहिजे कारण त्यांना देशभक्त या शब्दावरती त्यांनी आक्षेप घेतलाय देशप्रेमी आम्ही देशप्रेमी आहोत आणि आता तुम्हाला कळलं असेल की त्यांच्या डोक्यात काय किडे वळवळत आहेत काल जे मी माझ्या भाषणात बोललो की त्यांनी जी मध्ये आता आता ते बंद झालंच पाहिजे कारण आता जर का तुमच्या गावात तसा रथ आला तर तो तिथल्या तिथे आडवा आणि पोलिसांनी कारवाई नाही केली तर तुम्ही कारवाई करा तो रथ कोणता मोदी सरकार आता आचारसंहिता लागलेली आहे आता मोदी आणि आपण सगळे एकत्र सारखे आहोत त्यांना वेगळा न्याय आणि आपल्याला वेगळा न्याय चालणार नाही खपून घ्यायचा नाही आणि जर त्यांना प्रचार करायचा असेल तर तो, तो सगळा खर्च हा त्यांच्या खात्यामध्ये लावला गेला पाहिजे तुम्ही सगळेजण इथे तुमच्या समस्या भोगता आहात मी तर शहरी बाबू आहे मी शहरामध्ये तुमच्या समस्या वाचतो ऐकतो पाहतो आणि जे जे गोरगरीब त्यांच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात त्यांना मातोश्रीवरती मी भेटतो सुद्धा प्रत्येकांच्या समस्या वेगळ्या असतात कोणाच्या कर्जाच्या असतात कोणाच्या शेतीच्या असतात कोणाच्या आणखीन कसल्या असतात कोणाच्या राजकीय असतात पण त्या समस्या मी बघून नुसता घरी नाही बसलो मी संपूर्ण राज्यभर फिरतोय आणि आज निवडणुका आता जाहीर झाल्यानंतर आपली जाहीर सभा सुरू होतील पण त्या सुरू होण्यापूर्वी मी असं म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्र मला कुटुंबातील एक सदस्य मानतो मानतात ना रे मग माझ्या कुटुंबाशी मला बोललं पाहिजे की काय करताय तुम्ही आणि तुम्हाला विचारलं पाहिजे जे मी करतोय ते तुम्हाला पटते की नाही पटत ना। पटतय ना ही लढाईची लढाई आहे ती नुसती लढाईची नाही ही जिंकायची आहे आणि विशेषतः हिंगोली मतदारसंघ आणि बाजूचा परभणी तरी परभणीचं आपल्या संजय जाधवचं कौतुक आहे की त्यांना सुद्धा प्रलोभनं दाखवली असतीलच खोक्यांचे ऑफर झाले असतील पण तो आपलं मूळ आणि शिवसेना आई त्या आईशी त्यांनी गद्दारी नाही केली आणि मला आठवत आहे की अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे शहाण्णव वगैरे साल असेल जेव्हा पहिल्या प्रथम शिवसेना ताकदीने लोकसभा लढवायला लागली लोकसभा मतदारसंघ मागायचे कोणते आपण परभणी घेतला हिंगोली घेतला संभाजीनगर घेतला मुंबईचे काही घेतले होते हिंगोली परभणी कसं होणार पण दोन्ही मतदारसंघ परभणी काय आणि हिंगोली काय प्रचंड बहुमताने निवडून दिले होते अगदी पहिल्याच फटक्यामध्ये नंतर थोडंसं काय झालं दोन्ही मतदारसंघाला एक नाही म्हटलं तर निवडून आलेल्या खासदाराची परंपरा लाभली आणि ते गेले तरीसुद्धा परभणीकर आणि हिंगोलीकर हे शिवसेनेच्या झेंड्याखाली राहिले आज परभणीची ती परंपरा संजय जाधवनी मोडलेली आहे आणि बाजूला सुभाष बसलेले आहेत वानखेडे ते पण खासदार होते थोडे दिवस गेले होते पण सुभाष तुमचं मी अभिनंदन एवढ्यासाठी करतो कारण तुम्ही बघितलं इथलं प्रेम आणि तिथलं भाडोत्री प्रेम याच्या जमीन आसमानाचा फरक आहे ते ती, जे तिथे गेले ते संपले म्हणजे अगदी हळद प्रक्रिया प्रकल्प मी मंजूर केला होय मी अभिमानाने सांगतो मीच मंजूर केला तो पण काही जणांना असं वाटतं की त्यांनी केलं असं अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणारी लोक ती तिकडे गेले बघा लावतात का हळद परत लोक तुम्हाला गद्दारी गद्दारी किती करायची सगळं काही दिलं आमदार केलं खासदार केलं काही जणांना मंत्रीपद दिली तरीसुद्धा यांची भूकच शमत नाही इथल्या पालकमंत्र्याचा उल्लेख केला मी म्हटलं कोण आहे रे बाबा पालकमंत्री तर तो, तो पालकमंत्री ज्यांनी सुप्रिया सुळेला शिवी दिली होती अशी लोकं हे बाजूला ठेवतात आणि म्हणे आम्ही हिंदुत्ववादी आम्ही छत्रपती शिवाजी ना महाराजांचं नाव घेतो आणि महाराजांनी जे आम्हाला शिकवलं की परस्त्री असते ती माते समान महिलांचा आदर करायचा आणि बिंदास शिवी देत आहेत तरी सुद्धा हे बाजूला मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळात बसतायत लाज नाही लज्जा नाही शरम नाही तरी देखील शिवसेनेचं नाव अरे नालायकोनं शिवसेना तुम्हाला कळलेलीच नाही आहे कळलेलीच नाही आहे शिवसेना हा एक निखार आहे हे येरागाबाळचं काम नाही आहे मी अनेकदा सांगितलेलं आहे की आपलं धनुष्यबाण त्यांनी चोरलं आज चोराच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे आणि मला खात्री आहे मला विश्वास आहे की सत्ताधारी म्हणजे काही न्यायमूर्ती नाही आहेत न्यायमूर्तींचं एक वेगळं स्थान आहे आणि आपल्याला आता सर्वोच्च न्यायालयाकडनं न्यायाची अपेक्षा आहे गेल्या आठवड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये जो एक निर्णय दिला आहे की तुम्ही जर वेगळ्या झालात आणि जो माणूस शरद पवारांसारखा माणूस आज आहे पूर्ण राज्य पिंजून काढतोय त्यांनी स्थापन केलेलं पक्ष त्याच्या पक्षाचं पक्षा नाव चोरता आणि त्याचा फोटोही चोरता मग एवढी बेशरम अवलात या महाराष्ट्रामध्ये कधी पैदा झाली होती असं मला नाही वाटत हे बेशरम लोक आहेत आणि संजय तुम्ही जे बोललात की काही जणांना अभिमान कसला असतो की आम्ही दोन पक्ष फोडून पुन्हा आलो अरे घर फोडे तुम्ही यांना घरफोडीचं एक अधिकृत लायसन्स देऊन टाका आता घरफोडे म्हणून हे घरफोडे आणि तुमचं जे काय चिन्ह असेल ना ते नाही नाहीये ते हातोडे बितोडे असे काहीतरी काय घरफोडे करणार सगळ्यांची घरं तुम्ही फोडताय पक्ष तुम्ही फोडताय तुमच्या पक्षामध्ये ना नेते तयार झाले नेत्यांचा आदर्श सोडाच पण आदर्शवाले नेते त्यांनी घेतले कारण काहीच नाही ना शिल्लक ना विचार ना काही ना काही आणि महत्वाचा मुद्दा काय की आज तुम्ही सगळे शेतकरी आता प्रत्येक सभेत ग्रामीण भागात शेतकरी येतातच इकडे सुद्धा काही शेतकरी आले असतील आलेत ना मग माझे प्रश्न तेच आहेत तुम्हाला पीक विमा मिळाला का तुम्हाला आपत्कालीन मदत मिळाली का तुम्हाला प्रधानमंत्री काय स्वनिधी योजना मिळाली का नाही पण त्याच्यावरती बोलायचं नाही कारण ते प्रश्न विचारले तर त्यांच्याकडे उत्तरच नाही आहे मग काय करायचं दे लावून धर्माधर्मामध्ये मारामारी मग दुसरंच काहीतरी कायदे आणायचे काही वाटेल सुदा योडा मोटा ते करायचं आता सुद्धा एवढा मोठा हातोडा त्या निवडणूक रोख्यांचा त्यांच्या डोक्यात पडला आहे पण निर्लज्जम सदा सुखी म्हणजे ही अधिकृत शासकीय यंत्रणा वापरून खंडण्या गोळ्या करणारी ही टोळी झाले भारतीय जनता पक्ष म्हणजे तुम्ही आमचे फोटो म्हणजे माझ्या वडिलांचा फोटो लावण्यापेक्षा त्या ईडी सीबीआय आणि इन्कम टॅक्स फोटो दाखवा सगळ्यांच्या पाठी ईडी लावतायत इन्कम टॅक्स लावतायत सीबीआय लावतायत आणि आम्ही जगातले मोठे पक्ष कारण माझं तर मी प्रत्येक वेळेला आव्हान देतो सगळ्या सरकारी यंत्रणा बाजूला करा आणि निवडणूक घेऊन दाखवा बघा लोक काय करतात तुमचं आणि दिवस सगळ्यांचे सारखे नसतात आतापर्यंत तुमचे अच्छे दिन होते भारतीय जनता पक्षाचे आणि मोदीजी जे सांगत होते चौदा सली अच्छे दिन आएंगे आता अच्छे ने आता अच्छेने आता सच्चे दिन आएंगे आता खरेखरे आपलं राज्य सुरू होत आहे आपण सगळ्यांचा अनुभव घेतला हो अगदी काँग्रेसचा अनुभव घेतला हो आपल्याला म्हणजे मलाही असं वाटलं होतं की हिंदुत्ववादी आहेत देशासाठी काहीतरी करतील पण देशासाठी काहीच केलेलं नाही त्या सत्यपाल मलिकांच्या घरी सुद्धा धाडी टाकल्या या सत्यपाल मलिकाने जो एक बॉम्बस्फोट केला होता पुलवामाच्या बाबतीमध्ये त्याला उत्तर कोणी नाही दिलं मग त्यांनी उघड उघड सांगितलं की तो जो आपल्या लष्कराचा ताफा पाठवला जात होता तिकडे हे राज्यपाल होते काश्मीरचे त्यांनी सांगितलं की हा सगळा ताफा जो आहे तो हवाई मार्गाने पोचवला हो पाहिजे नाही दिलं त्यांना बंदू मग रस्त्याने जायचं असेल तर बंदोबस्त लावला पाहिजे नीट चेकिंग केलं पाहिजे काही केलं नाही ते जवान देशाच्या रक्षणासाठी जे सैन्यात दाखल झाले होते त्यांना कोणतीही सुरक्षा दिली गेली नाही कोणत्याही त्यांच्या रस्त्याची खातरजमा केली गेली नाही आणि हे तिकडे पोचताना मध्ये त्यांच्यावरती आत्मघाती दहशतवादी हल्ला केला गेला आणि माझ्या भारत मातेचे जवान हे देशाच्या रक्षणासाठी तिकडे लढायला चालले होते त्या हातपातामध्ये ते शहीद झाले मग ही जबाबदारी मोदी सरकारची नाही तुम्ही जे सांगताय मोदी सरकार मोदी सरकार मग हीसुद्धा जी पापा आहेत ही सुद्धा जबाबदारी आहे ही सुद्धा मोदी सरकारचीच आहे आणि सगळ्यात संतापजनक बाब जे सत्यपाल मलिक म्हणाले की हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांनी मोदीजींना फोन केला तो मोदीजी होते जंगलात जिम कॉर्बेट तिकडे उत्तराखंडच्या कुठल्या तरी जंगलात त्यांनी त्यांना सांगितलं की आप शांत रो हो, कुछ बोलो मत मग मा त्याची का नाही चौकशी करत आमच्या साध्या साध्या कार्यकर्त्यांच्या मागे तुम्ही एसआयटी लावता हे लावता ते लावता मग सत्यपाल मलिक जे बोलले त्याच्या मागे चौकशी का नाही लावत तुम्ही मलिकांच्या घरी तुम्ही पाठवताय पण ते जे बोलले की यांनी माझ्या देशाच्या जवानांचा घात केला आहे तरीसुद्धा आम्ही विसरून जायचं आणि मग उगाच ते धर्माधर्मावरून मारामाऱ्या करत बसायचं निवडणूक रोख्यावरनं देश लुटायचा महाराष्ट्र लुटायचा शेतकरी तुमचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार होतो झालं दुप्पट आणि तुमचं उत्पन्न खर्च किती झाला बियाणं मिळत आहेत तुम्हाला बोगस बियाणं मिळत आहेत ना त्याचा खर्च किती आहे शेतीमालाला हमी भाऊ मिळत नाही आहे चांगलं बियाणं ना मिळत नाही आहे खतांच्या किमती वाढल्या म्हणजे उत्पन्नाचा खर्च वाढला आहे तो दुप्पट टिप्पट झाला पण म्हणजे लागवडीचा खर्च वाढला पण उत्पन्न जे व्हायला पाहिजे होतं ते नाही आहे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत एक बरं आहे की आता थोडीशी निवडणूक आपल्याला एक अवधी मिळालेला आहे थोडा अवधी आहे मी कुटुंबाशी बोलताना तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की जिंकणार तर आपण नक्कीच